लोकनेते आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मागील 14 वर्षांपासून अखंड सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरातून पुन्हा एकदा रुग्णसेवेचं अद्वितीय उदाहरण घडलं. मिरज तालुक्यातील बेळंकी गावातील एका व्यक्तीचा काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता. त्या अपघातात त्यांचा एक पाय गुडघ्याखाली गंभीर जखमी होऊन हाडे तुटली होती. मिरजमधील खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी 1.5 लाख रुपयांचा खर्च सांगण्यात आला होता. आर्थिक परिस्थितीमुळे कुटुंब संकटात सापडलं. याची माहिती मिरज शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी यांना मिळताच त्यांनी तत्परतेने आरोग्य जिल्हाप्रमुख नगरसेवक आयुबभाई बारगीर यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर अभिजित कदम यांना रिपोर्ट दाखवून रुग्णाच्या शस्त्रक्रियेची व्यवस्था करण्यात आली. विजयदादा माळी व सहकाऱ्यांनी रुग्णाला सेवा सदन हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. कागदपत्र व आवश्यक तपासण्या पूर्ण करून डॉक्टर अभिजित कदम व त्यांच्या सहकाऱ्यांनी शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे संपूर्ण ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आलं. आज रुग्णाच्या भेटीप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे, मिरज शहराध्यक्ष अभिजित दादा हारगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, महिला शहराध्यक्ष सौ शारदाताई माळी, युवक नेते आकाश भैया कांबळे व रुग्णाचे नातेवाईक उपस्थित होते. या कार्यात आरोग्य जिल्हा प्रमुख आयुबभाई बारगीर, शहराध्यक्ष अभिजितदादा हारगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी व युवक जिल्हा उपाध्यक्ष अझीम मुल्ला यांनी विशेष परिश्रम घेतले. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा या भावनेतून कार्य करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली व राहत मेडिकल फाउंडेशनने पुन्हा एकदा समाजासमोर लोकसेवेचा दर्शन घडवलं.
नेते, सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते माजी मंत्री आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अविरतपणे सुरू असलेल्या आरोग्य शिबिरांतर्गत आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून पोपट बाबर नामक बेळंकीचे पेशंट होतं. अपघातामुळे त्यांच्या पायाच्या हाडाचे 4 तुकडे झाले होते. त्यांना एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये 1.5 ते 2 लाख रुपये ऑपरेशनचा खर्च सांगितला होता. त्यांच्या नातेवाईकांनी आमचे विजयदादा माळी यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी आम्ही सर्वांनी त्यांची भेट घेतली आणि सेवा सदन हॉस्पिटलमध्ये अभिजित कदम सरांना भेटून त्यांचं आम्ही ऑपरेशन पूर्णपणे मोफत करून आज त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे.
मी इंद्रजित बाबर. माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट 23 ऑगस्ट रोजी शिपूर या गावी झाला होता आणि इमर्जन्सीमध्ये आम्ही नोबल हॉस्पिटल मिरजमध्ये त्यांना ॲडमिट केलेलं. तिथं आम्हाला सेवा सदनच्या संदर्भात माहिती मिळाली. मग आम्ही विजय माळी साहेब आणि त्यांच्या टीमला कॉन्टॅक्ट केला. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की इकडं सेवा सदनमध्ये तुमचं पेशंट घेऊन या आणि स्कीमच्याद्वारे त्याचं सगळं ऑपरेशन आपण करून घेऊ. आणि आम्ही 25 तारखेला इथं आणून सेवा सदनमध्ये पेशंट ॲडमिट केलं. ते विजय माळी आणि त्यांची टीम स्वतः तिथे हजर होती त्यावेळी. आणि आज माझ्या वडिलांचं ऑपरेशन होऊन एकदम सक्सेसफुल ऑपरेशन झाले आणि आम्ही डिस्चार्ज देतो. आणि विजय माळी आणि साहेब आणि त्यांच्या टीमचं धन्यवाद. Thank you.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.